KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथे गौरीचे भक्तिपूर्ण वातावरणात आगमन. महिला वर्गाकडून गौरीचे गीत गात गौरीची प्रतिष्ठापना. शनिवारी श्री गणेशाचे उत्साही व भक्तिपूर्ण वातावरणात घरोघरी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे प्रतिष्ठापना केल्यानंतर मंगळवारी गौराई देवीची महिला वर्गाकडून मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात घरोघरी प्रतिष्ठापना करण्यात आली. मंगळवारी दुपारी 12 ते 1 वाजता गौरी आवाहनाचा मुहूर्त असल्याने अलंकृत सजून धजून मराठमोळ्या संस्कृतीच्या साड्या परिधान करून महिलांनी माळावरील पाणवठ्याच्या ठिकाणी गौरीच्या फुलांची व पानांची पूजा करण्यासाठी जमले होते. या ठिकाणी गौरीच्या फुलांची व पानांची पूजा झाल्यानंतर कळशी डोईवर घेऊन या ललना गौरीची गीत ये ग गौराबाई सुख देऊन जाई अशी गाणी गात घरी गौराई देवीची श्री गणेशाच्या मूर्तीजवळ प्रतिष्ठापना केली. मंगळवारी 5 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य तर बुधवारी गोडधोड सण, देवीची सालंकृत आरास व रात्री फेर धरून नाचणे व झिम्मा फुगडी अशा गौराईचे खेळ खेळून महिला रात्र जागर करणार आहेत. शनिवारी गणेशाचे आगमन तर आज मंगळवारी घरात गौराई आल्याने पूजा, आरती, आरास, सजावटीने घराघरातील वातावरण भक्तिमय होऊन गेले आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
सुखाचा घास मुखात जाई, चल ग सई, चल चल बाई, गौराई आल्या त्या सोन्याच्या पायी. हातात चुडा, कपाळी कुंकू, तुमच्या कृपेने का. सोन्याच्या पायी गौराई आल्या त्या सोन्याच्या पायी. काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण, नवखणी.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.